सर्वप्रथम मी पक्षाचे छत्रपती उदयनराजे भोसल्यांचे छत्रपती शिवेंद्रराजे भोसल्यांचे अतुल राजे आणि सगळ्याच भारतीय जनता पार्टीचे नेत्यांचे पुढारींचे आमदार खासदार जे कोणी आमच्या टीमचे आहेत त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला हे आवाहन स्वीकारायची एक संधी दिली ह्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे बारा तेरा वर्ष समाजकार्यात काम सरे करत असताना खूप साऱ्या गोष्टी खूप ग्राउंड लेवलला कळत होत्या आणि नेहमी असं वाटायचं जर असं काही एक पॉवरफुल पोझिशन मिळाली किंवा एक प्लेस मिळाली तर तिथून मी नक्कीच लोकांपर्यंत चांगलं काम करू शकेन आणि ही जागा आता ह्या माध्यमातून ह्या इलेक्शन मधून मिळणार आहे जेवढे केवढे भारतीय जनता पार्टीने आणि आपल्या सरकारने एवढ्या योजना आणि सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत नक्कीच जनता खूप खुश आहे आणि ते नक्कीच मला भरघोट मतदान करणार आणि निवडून आणतील हा माझा विश्वास आहे आणि विनंती पण आहे सगळ्या विजन भरपूर आहे जसं मी सांगितलं की भरपूर एवढ्या वर्ष ग्राउंड लेवलला काम करत असताना लोकांचे प्रॉब्लेम अगदी तळ्यागळ्यातले माहिती आहे तर त्याच अनुषंगाने मी काम करणार आहेत सगळ्या जाती धर्म लोक जे आहेत त्यांच्यासाठी काम करणार आहेत महिलांसाठी विशेष खूप काम आहे मला एज्युकेशन मध्ये खूप चांगलं काम करायचंय तर जी काही संधी ह्या पुढे मिळेल त्याच्यात नक्कीच मी खूप छान काम करून दाखवत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र उत्तर मधल्या गोरखपूरची घर पहिल्यापासून आहे आणि ते घर पहिल्यापासून भारतीय जनता पार्टी त्यांचे बंधू वडील सगळेच भारतीय जनता पार्टीचं काम करतात नंतर ती लोणावळ्याला स्थायी झाली तिथंही तिनं भारतीय जनता पार्टीचं काम केलं मध्ये शिकून ती सातारला आली म्हणजे परदेशात शिकून शिकून सुद्धा या इकडे येऊन काम करायची तिची मानसिकता मा, ही मला फार आवडली आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले असतील आमचे नेते अतुल बाबा असतील नंतर आदरणीय गोरेसाहेब असतील त्या सगळ्यांनी विश्वास दाखवला तिच्यावर आणि तिला आज हे पक्षाचं तिकीट दिलं आहे मला खात्री आहे तीन नंबर वॉर्डामध्ये ज्या काही सुविधा राहिलेल्या आहेत अनेक गोष्टी त्या ठिकाणी अजूनही आजच मी काही पेपर वाचले त्यामध्ये सदर बाजारच्या अनेक सुविधा या अजून झालेल्या नाही त्याच्यामुळे या सगळ्याकडे ती लक्ष देईल आणि माझा सपोर्ट पूर्णपणे राहीलच तिला आणि पक्षाचाही सपोर्ट राहील आणि दोन राजांनी एकदा मनावर घेतलं की तिला कुठलीही अडचण येणार नाही याची मला खात्री आहे